आज मदर्स डे. आईच असते आपल्या सर्व यशाचा कळस आणि पाया. तिच्या आशीर्वादाशिवाय मात्र हा जन्म जाईल वाया. आईच असते आपल्या सर्व यशाचा कळस आणि पाया. तिच्या आशीर्वादाशिवाय मात्र हा जन्म जाईल वाया. खरे तर आईचा महिमा वर्णावा किती, पण तरीही मोडक्या तोडक्या शब्दात माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे वात्सल्य सिंधू आईची मूर्ती शब्दात साकारण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जगभर मे महिन्याचा दुसरा रविवार आपल्या जन्मजात आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जागतिक मातृदिवस अर्थात मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. खरं तर दररोजच तो साजरा करावा इतकं हे पवित्र नातं आणि आईचं कार्य असते. आई, थोडेसे तुझ्याविषयी. आई, तुझं असणं म्हणजे अजूनही लहान असल्याची जाणीव. माझ्या प्रत्येक यशाची तूच साक्षीदार. खरे तर प्रत्येकाची आई सारखीच असते, तरीही मला तुझ्यासारखे दुसरे कोणीच या जगात नाही असेच कायम वाटत असते. मला जन्म देताना तुला प्रचंड वेदना झाल्या असतील, पण त्या वेदनातही तू परमोच्च आनंद शोधला. मी स्वतःला समजण्याच्या अगोदर 9 महिने माझ्या जन्माच्या आधीपासूनच माझी प्रत्येक गरज, भावना, दुःख, आजारपण तू समजून घेतलेस. लहानपणीचे माझे बोबडे बोलही तू समजून घेतलेस. बघता बघता मी स्वावलंबी होत गेलो, इतर नात्यात गुरफटत गेलो. परिणामी कधी कधी तुला कमी लेखिले, अशिक्षित समजले, प्रसंगी खडे बोलही सुनावले, पण तरीही तू कधी काही बोलली नाहीस. मी मात्र आपल्या नात्याला सोयीस्कररित्या गृहीत धरत आलो. आज जाणीव होत आहे की आईपणाचे जीवन जगणे किती खडतर आहे याची. आई, तुझ्यासारखी तूच. प्रत्येक आई आपल्या मुलासाठी आयुष्यातल्या कितीतरी रात्री जागून काढतात. लेकरू आजारी असताना आईच्या जीवाला लागलेला घोर तीच जाणो, याचे शब्दात वर्णन करता येणार नाही. आई म्हणजे जगातलं एकमेव सर्वोच्च न्यायालय, जिथं कोणत्याही निष्णात कायदे पंडितांनी आपल्या विरोधात भक्कम पुराव्यासह बाजू मांडली तरी माझे बाळ यामध्ये निर्दोष आहे असा निकाल देणारे असते. आईने केलेला त्याग तेव्हा आपल्याला मुलं होतात तेव्हा खऱ्या अर्थाने कळतो. संत तुकाराम महाराज यांचा आईवडिलांची महती सांगण्यास पुरेसा असणारा अभंग, माय बाप केवळ काशी, तेन न जावे अनेक तीर्थाशी.
मदर्स डे हा आईसाठीचा दिवस. तसे आईसाठी आपण रोजच उपलब्ध असायला हवेच, पण असो, निदान या दिवसाच्या निमित्ताने का होईना आईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास सुरुवात झाली. हळूहळू या दिवशी आईला फुले, मिठाई, चॉकलेट आदी प्रकारच्या महागड्या भेटवस्तू देण्याचा रिवाज पडायला लागला. लोकांनी स्वार्थापोटी या प्रेमळ दिवसाचे व्यापारीकरण केले. व्यापारीकरणामुळे या खास दिवसाचा अर्थच बदलून गेला. लोकांमध्ये स्पर्धा निर्माण झाली. खरे तर कुठल्याही आईला आपल्या लेकराकडून कोणत्याही भेटीची पोकळ अपेक्षा नसते. अजून बरंच काही आहे जे लिहिता येईल, पण आता ते सुचणार नाही, कारण आई खरंच शब्दात मावणार नाही. माझ्यावर निर्वाळ, निर्वाज्य, नितळ, नितांत प्रेम करणाऱ्या माझ्या सरळ वात्सल्यमूर्ती आईला, अर्थात आमच्या अक्काला माझ्याकडून साध्या सरळ शुभेच्छा. देवा तिचा कृपाछत्ररूपी आशिष असाच आमच्यावर बरसत राहावं. तिला 100 वर्षापेक्षा जास्त निरोगी आनंदी आयुष्य लाभो ही प्रार्थना. अक्काला पुन्हा पुनश्च साष्टांग दंडवत व पृथ्वीवरील समस्त मातांना त्यांच्या समर्पण भावनाला सलाम व कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. डॉ.अमित गुंजाळ, गंगापूरकर.